आज सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील मालेगाव रोड परिसरातील नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या कार्यालयामध्ये प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार नांदेड शहरातील पीरबुरान नगर येथील सामाजिक कार्यकर्ते आसिफ शेख यांनी आपल्या असंख्य पदाधिकाऱ्यांसह आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मालेगाव रोड परिसरातील पक्ष कार्यालयामध्ये आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला आहे. यावेळी पीरबुरान नगरमधील असंख्य कार्यकर्त्यांनी बालाजी कल्याणकर यांचे काम बघून आज पक्षप्रवेश केला आहे.
नमस्कार, मी शेख आसिफ शेख अनवर, राहणार पीरबुरान नगर, वार्ड क्रमांक 5 येथील रहिवासी आहे. साहेबांनी नगरसेवक असताना रोड, नाली, लाईट याचे तर काम केले. विरोधी पक्ष नेता म्हणून ते महानगरपालिकामध्ये होते. त्यांचं काम बघून आज ते जनतेचे मनाचे राजे आहेत उत्तर मतदारसंघातील. त्यांनी आज असदुल्लाबाद हे पूर्ण भूभाग जे आहे त्याचा मालकीचा हक्क मिळवून दिला आणि रोड जे आहेत आज नांदेडचे कंडिशन जे मागील 25-30 वर्षापासून रखडलेले होते, त्या साहेबांनी त्यांच्या आमदार निधीतून कामातून पूर्ण काम करून दिले. याचे मी खूप हे आहे, आभारी आहे आणि त्यांचं काम बघून मी आज शिवसेनात पक्षप्रवेश घेतला आहे.
पक्षवाढीसाठी काय?
पक्ष वाढीसाठी मी पूर्ण मतदारसंघात फिरून मी स्वतः काम करीन. माझ्यासोबत 200-300 कार्यकर्ते आहेत, ते संपूर्ण साहेबाचं काम करतील असं मी सांगतो.
आज पक्षप्रवेश सोहळा पार
आज शेख आसेद आमचे मित्र, सामाजिक काम करणारे, जनतेच्या हिताचे काम करणारे, जनतेच्या सेवेमध्ये 24 तास राहणारे शेख आसेद म्हणून पिरुरांचे रहिवासी आहेत. त्यांनी आमच्या कामाला बघून आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या आदेशाखाली, मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढला पाहिजे या हेतूने आपल्या शिवसेनेमध्ये पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.